नमस्कार मित्रांनो, One page One minuteमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सागरी लाटांच्या अपक्षरण कार्यामुळे निर्माण होणारी भूरूपे यामध्ये आपण आखात व भूशीर यामध्ये आपण सागरी लाटांचा भूभाग मृदू व कठीण खडकांचा बनलेला असतो. यामध्ये जर समांतर असतील तर त्यामध्ये ज्या खडकांमध्ये पाण्याचा लाटा आदळून आदळून ज्या खडकांची झीज होऊन पाणी आतमध्ये शिरते त्याला आखात म्हणतात आणि ज्यामध्ये पाणी आतमध्ये शिरत नाही त्याला भूशीर असे म्हणतात. लघुनिवेशिका आणि उभे का अर्धवर्तुळाकार कोनाडे यामध्ये खडक हे उभे असतात. सागरी लाटांचा मारा कठीण समुद्राच्या सानिध्यातील कठीण खडकांवर होऊन कठीण खडकांना भेगा पडतात. या भेगांमधून पाणी आतमध्ये शिरून खडकांची झीज होते. कालांतराने आतील मृदू खडक खूप झिजले जाऊन तेथे अर्धवर्तुळाकार कोनाड्यांची निर्मिती होते. याला लघुनिवेशिका म्हणतात. समुद्र कडा हा उभा खडकांचा बनलेला असतो आणि एका समान लाटांचा मारा होऊन तो समुद्र कडा बनतो. सागरी गुहा या सागर किनाऱ्यावरील खडकांच्या लाटांच्या निरंतर आघातामुळे पायथ्याची झीज होऊन जास्त होऊन प्रथम कपार तयार होते व कपारीच्या भागात पाणी शिरून भोवऱ्यासारखे चक्राकार फिरून यामध्ये.